पवार तिथं डोकं लावत होते, तो वळला असता तर भाजप ताणलं गेलं असतं. अजित पवारांचं सीट बारामतीत आलं पाहिजे हा विषय भाजपचा नव्हता, फक्त पवारांची सीट पडली पाहिजे हा विषय होता. महादेव जानकर फॅक्टर आधीही जड गेलता, आताही जड जाणार, मग बारामती असो की माढा. पवार जानकर जुळत आलतं, पण त्याआधी फडणवीसांनी डोकं लावलं आणि एका दगडात बरेच उडवले. नेमकं घडलंय का? महादेव जानकरांनी काल देवेंद्र फडणवीसांची गळाभेट घेताच इकडे थोरल्या पवारांनी महिनाभरापासूनच बारामती व माढ्यात जे काही राजकीय डावपेच आखले होते त्याचा अक्षरशः चुराळा झाला. महादेव जानकर यांनी अखेर अठ्ठेचाळीस तासातच कोलांटी उडी घेत आपण महायुतीतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. महायुतीत जानकरांच्या रासपला लोकसभेसाठी एक जागा सुटणार असल्याचं खुद्द त्यांनीच सांगितलंय. जानकरांना आपल्याकडे वळवून धनगर समाजाच्या पाठिंब्यावर बारामतीची जागा सिक्युअर करण्याचा थोरल्या पवारांचा डाव महायुतीनं उधळून लावला. आता जानकरांना परभणीतून उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे जानकर महायुतीतच राहणार असल्याचं अजित पवारांनी देखील सुटकेचा निश्वास त्यामुळे सोडला. आता अजित पवारांना बारामतीसाठी जानकरांची मदत घ्यावी लागणार आहे. बारामतीचं नेमकं गणित कसं असणार आणि जानकर जर बारामतीतून लढले तर कशी राजकीय गणितं असणार आहेत यावरती नजर टाकूयात. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या हाय व्होल्टेज लढत सुरू आहे, कारण इथे पवार विरुद्ध पवार असा सामना मानला जातोय. मात्र जर ऐनवेळी अजितदादांनी राजकीय खेळी करत महादेव जानकर यांना बारामतीतून लढण्यास सांगितलं तर पवारांना विरोध करणाऱ्या अनेकांना गप्प करण्यास अजित पवारांना यश येणार आहे. दुसरीकडे विजय शिवतारे यांनी बारामतीतून अपक्ष लढण्याची तयारी सुरू केली आहे. दोन्ही पवारांना धडा शिकवण्याची हीच खरी वेळ असल्याची वल्गना त्यांनी केली आहे. तसेच हर्षवर्धन पाटील यांनी देखील अजित पवार यांचं काम करणार नसल्याचं अनेकदा बोलून दाखवलंय. इकडे अनंतराव थोपटे यांच्या मनात देखील पवार कुटुंबाबाबत सल असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे जर जानकर बारामतीतून लोकसभेचे उमेदवार असले तर एका दगडात अनेक पक्षी मारले जातील अशी देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. मात्र जानकर हे शरद पवारांकडे माढ्यासाठी उमेदवारी मागत होते. मात्र ऐनवेळी त्यांनी फडणवीस यांची भेट घेतली आणि आपण महायुतीत असल्याचं स्पष्ट केलं. मात्र आता ते परभणीतून, माढ्यातून की बारामतीतून लढणार हे आता येणारा काळच ठरवणार आहे. कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी सुप्रिया सुळे यांना चांगली टक्कर देत मोठी मते मिळवली होती. त्यामुळे महादेव जानकर यांना कोणती उमेदवारी मिळते हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांचं दबाव तंत्र अखेर यशस्वी झालंय. रविवारी झालेल्या बैठकीत महायुतीच्या नेत्यांकडून त्यांची मनधरणी करण्यात आली आहे. महायुतीच्या जागा वाटपात जानकर यांना एक जागा देण्याचं निश्चित करण्यात आलंय. जानकर यांनी परभणी आणि माढा लोकसभा मतदारसंघात तयारी केली आहे. त्यांना कोणता मतदारसंघ देण्यात येतोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीच्या जागा वाटपात विश्वासात घेतलं जात नसल्याचं लक्षात आल्यानंतर महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघात स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं.
तसेच राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावर आयोजित करण्यात येत असलेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यात जानकर यांनी आक्रमक भूमिका मांडली होती. यानंतरही महायुतीच्या नेत्यांकडून अपेक्षित अपेक्षित असा प्रतिसाद मिळत नसल्यानं जानकर यांनी महाविकास आघाडीचा पर्याय खुला ठेवला. तसेच शरद पवार यांचीही भेट त्यांनी घेतली होती. पवार यांनी जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघ देण्याची तयारीही दर्शवली होती. जानकर यांची महाविकास आघाडीसोबत जाण्याची पूर्ण तयारी झाली होती अशी चर्चा असतानाच जानकर यांच्या उमेदवारीने भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार असलेला ओबीसी मतदार पक्षापासून दूर जाण्याची भीती असल्यानं महायुतीमधील सूत्र हलली. अखेर रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत जानकर यांची मनधरणी करण्यात आली आणि त्यांना एक जागा देण्याचं जाहीर करण्यात आलं. महादेव जानकर यांनी महाविकास आघाडीसोबत जाण्याची पूर्ण तयारी केली होती. मात्र जानकर यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये या निर्णयाविषयी तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत होती. जानकर यांच्या परभणी येथील दौऱ्यात त्यांच्या या निर्णयाचे पडसादही उमटले. पक्षाच्या मराठवाड्यातील प्रमुख कार्यकर्त्यांनी ऑनलाईन बैठक घेत पक्ष नेतृत्वाला आपल्या भावना कळवल्या होत्या. जानकर यांनी सुरुवातीपासून परभणी लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आमदार असलेले रत्नाकर गुट्टे हे रासपमध्ये असल्यानं त्यांनी परभणी लोकसभा मतदारसंघावर दावा केला. तसेच जानकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातूनही निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं होतं. महाविकास आघाडीकडून जानकर यांच्यासाठी माढा लोकसभा मतदारसंघ देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. मात्र जानकर यांनी महायुतीमध्ये असल्याचं स्पष्ट केलंय. महायुतीकडून माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं जानकर परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. आता दुसरीकडे महादेव जानकर यांना महायुतीत घेऊन भाजपनं एकाच दगडात दोन पक्षी मारल्याचं दिसतंय. पहिलं म्हणजे जानकर यांना सोबत घेतल्यानं त्यांच्या पाठीमागे असलेली बारामती व माढ्यातील धनगर मते त्यांनी आपल्याकडे वळवली आहेत. जानकर महाविकास आघाडीत गेले असते तर बारामतीची धनगर मतांचा लाभ सुप्रिया सुळेंना झाला असता, तर दुसरीकडे माढ्यातही रणजितसिंह निंबाळकरांना याचा फटका बसण्याची शक्यता अधिक होती. त्यामुळेच शरद पवारांनी जानकर हे महाविकास आघाडीतच राहावे यासाठी मोठे प्रयत्न केले होते. परंतु फडणवीसांनी पवारांचा हा डाव ओळखून जानकरांना काठावर का असेना परंतु महायुतीत वळवलं आहे. त्यामुळे महायुतीची बारामती व माढा लोकसभा मतदारसंघाची जागा यामुळे सुरक्षित झाली आहे. दुसरीकडे भाजप हा मित्रपक्षांचा केवळ वापर करून घेतो, काम संपलं की किती दूर करतो असा जो भाजपवर आरोप होत आहे त्यालाही कुठेतरी यातून उत्तर मिळालंय. यामुळे भाजपच्या इतर मित्रपक्षांच्याही आशा बळवल्यात. आता जानकर परभणीतून लढणार असल्यानं या ठिकाणी महायुतीसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. काही जरी झालं तरी केंद्रात चारशेच्या पार आकडा गाठायचा आहे. मग त्यासाठी जानकर असो किंवा मग राज ठाकरेंकडे असलेला एक आमदार असो किंवा मग आणखी काही घटक पक्ष असो यांच्यासोबतही तडजोड करायला भाजपा तयार झाल्याचं दिसतंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.